नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
निर्भय बनो व सकल भारतीय समाजाच्या वतीने मान्यवरांचे व्याख्यान संपन्न. आता जर पुन्हा मोदी सरकार निवडून दिले तर जगातील लोक आपल्याला महामूर्खाचा देश म्हणून ओळखतील. डॉक्टर विश्वंभर चौधरी. नगर. देशातील सध्याचे वातावरण हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक असून सर्वसामान्यांचा आवाज दाबला जात आहे. खरा इतिहास मिटवून खोटेपणाने नवा इतिहास मांडला जात आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात मुस्लिम लीग व हिंदू महासभेने एकत्रपणे युती करत पश्चिम बंगालमध्ये सरकार बनवले. कट्टर धर्मांधपणा हीच यांची विचारसरणी असून त्यांचे देशप्रेम हे बेगडी आहे. प्रसारमाध्यमे विकत घ्यायची, त्यांच्यावर दडपण आणायचं व तरी ते आपली चाकरी करत नसतील तर थेट मालकच बदलून टाकायचं, अशा पद्धतीने मोदी व शहा यांनी देशातील प्रसिद्धी माध्यमे काबीज केली. अहमदनगरमध्ये अनेक वर्ष मुस्लिमांचे राज्य होतं म्हणून इथे काय सगळेच मुस्लिम झाले काय? अनेक वर्ष या शहरात सर्वधर्मीय अगदी आनंदाने राहत होते. खरी गडबड धर्मांध लोकांनी हिंदू मुसलमान जेव्हापासून सुरू केले तेव्हापासून झाली आहे. आपल्या सोयीनुसार विखे पाटील घराणे हे धर्मांध शक्तीबरोबर गेले असल्याने त्यांचा पराभव करणे गरजेचे आहे. लोकशाही वाचवण्याचे आव्हान सुजाण नागरिकांसमोर आहे. हे आव्हान जर स्वीकारले नाही तर पुढची पिढी आपणास कदापि माफ करणार नाही. यासाठीच नागरिकांनी निर्भय होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी केले. निर्भय बनो व सकल भारतीय समाजाच्या वतीने doctor Vishwambhar Chaudhari, advocate Asim Sarode, advocate Nisha Shurkar यांचे माऊली सभागृह येथे मार्गदर्शनपर व्याख्यान झाले. अध्यक्षीय भाषणात मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट निशा शूरकर म्हणाल्या की, महागाईचा प्रचंड आगडोंब उसळला आहे. कामगार कायद्यांमध्ये बदल करून कामगारांना देशोधडीला लावले आहे. शेतकरी रस्त्यावर आंदोलन करीत असताना व 770 शेतकरी शहीद झालेल्या असतानाही जर त्यांच्या बाजूने संसदेत खासदार आवाज उठवणार नसतील तर ते नुसतेच सुशिक्षित असून काय उपयोग? भारतीय जनता पार्टी ही बलात्कारी लोकांना अभय देणारी पार्टी आहे. त्यामुळे केंद्र सरकारला सत्तेतून खाली खेचणे आवश्यक आहे. यावेळी डॉक्टर विश्वंभर चौधरी यांचा सन्मान करून स्वागत अशोक सब्बन यांनी केले. ॲडव्होकेट असीम सरोदे यांचा सन्मान युनुस तांबटकर यांनी तर ॲडव्होकेट निशा शूरकर यांचा सन्मान ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांनी केला. सभा यशस्वी करण्यासाठी संध्या मेढे, अशोक सब्बन, युनुस तांबटकर, अबिद शेख, भैरवनाथ वाकळे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, अहमदनगर निर्भय चळवळीचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
यांच्या खुनाच्या संदर्भात उशिरा का होईना निर्णय झालेला आहे, परंतु हा जो निर्णय आहे तो मुख्य आरोपींना सोडणारा आणि सह आरोपींना शिक्षा देणारा अशा स्वरूपाचा निर्णय आहे. ज्यांचा मुख्य सहभाग आहे आणि जे की पर्सन्स आहेत गुन्हा घडवून आणण्यामध्ये, त्यांना कदाचित पुराव्यांच्या अभावी सुटका झालेली आहे असं दिसते, परंतु या निर्णयाला नक्कीच अनेक जण आव्हान देतील आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न केला जाईल. कारण की जर या निकालावर कोणी अपील केलं नाही तर कदाचित ज्यांना जन्मठेप झालेली आहे त्यांची जन्मठेपेची शिक्षासुद्धा कालांतराने कमी करण्यात येऊ शकते, कारण की जे दुय्यम स्वरूपाचे आरोपी आहे आणि मुख्य भूमिका असलेले आरोपी आहे, तर मुख्य भूमिका असलेल्या आरोपींना सोडून देणं हे अत्यंत चुकीचं ठरू शकते. अर्थात निर्णय संपूर्ण वाचल्यावर किंवा त्या संदर्भात कोर्टाने हा निर्णय का दिला, कोणत्या कारणांमुळे या निष्कर्षात पोहोचले आहे, हे नक्कीच बघणं आवश्यक ठरणार.
इथं अशा काही परंपरा निर्माण केल्या. आम्हाला गुलाबाची बाग शिकवली, आम्हाला चांगल्या पदार्थ, चांगल्या प्रकारचं अन्न शिजवून खायला शिकवलं. आम्हाला ते आमचे एक मित्र आहेत, आज नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाच्या याचा निकाल लागला आहे. दाभोळकरांचे एक भाऊ दत्तप्रसाद दाभोळकर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे.
किती मर्यादित केलं ते बघा. राम मंदिराच्या वेळेला तुम्हाला सगळीकडे पाट्या दिसत होत्या. मी जय श्रीराम म्हणतो, तुम्ही पण म्हणा. का मी जय गोपाल नको म्हणू का? मारवाडी समाज नगरमध्ये मोठ्या संख्येने, राजस्थानी समाज जय गोपाल म्हणतो. राम म्हणलं काय, गोपाल म्हटलं काय, मरी आई म्हटलं काय, मसोबा म्हटलं काय, आम्हाला 33 कोटी देवांचा चॉईस आहे. हिंदू धर्म इतका उदारवादी आणि इतका विशाल आहे की तो 33 कोटी चॉईस देतो. म्हणजे या देशातल्या फक्त 3 हिंदूंनी एक देव म्हटलं तरी चालण्यासारखं आहे. 33 कोटी देवांचा आमचा चॉईस यांनी तो संकुचित केला.
हे 45,000 कोटी रुपयाचं कर्ज त्या बँकांनी त्या कंपनीला दिलेलं थकीत, शेवटी सगळी मालमत्ता विकून सगळं करून उरलेलं होतं. नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनलकडे हा सगळा विषय गेला, NCLT कडे. NCLTनी जो प्रस्ताव